नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. आपलं मराठी नवीन वर्ष हे चैत्र महिन्यामध्ये सुरू होतं. मराठी नवीन वर्षाचं आपण स्वागत करत असतो. अगदी तसंच आपल्याला या इंग्रजी महिन्याचं आजपासून स्वागत करायचं आहे. कारण इंग्रजी कॅलेंडरनुसार आहे ना, आपल्या भिंतीवरचं कॅलेंडर हे बदलत असतं, तारखा त्याच्या बदलत असतात. तर आजपासून आपण नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती आपण स्वामी सेवेने करणार आहोत. आता बघा, आपण सगळे स्वामी भक्त आपल्या स्वामींच्या सेवेने सुरुवात करत असतो प्रत्येक नवीन वर्षाची. त्याचप्रमाणे आपल्याला आता या वर्षीसुद्धा 2025मध्ये आजपासूनच आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत हे आपल्या स्वामींच्या सेवेने करायचं आहे. तर आजपासून आपल्याला एक संकल्प करायचा आहे, स्वामी महाराजांना एक प्रार्थना करायची आहे, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आज या संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत, तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कोणी मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला एक असा संकल्प करायचा आहे, स्वामी महाराजांना एक प्रार्थना करायची आहे. तर ती म्हणजे अशी प्रार्थना करायची की आपल्याला तर आपलं हे 2024 वर्ष होतं, तर ते आपल्याला बघा आता कसं गेलं असेल कसं नाही, तर ते सगळं सोडून द्यायचं आहे आपल्याला. कोणाच्या आयुष्यामध्ये सुख असेल, कोणाच्या आयुष्यामध्ये दुःख असेल. बघा कसं असतं आपल्या आयुष्यामध्ये काही कशी संकट दुःख आल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टीचं मोल कळत नसतो. तर खरं सुख कशामध्ये असतं आपलं, तर ते प्रत्येकाला कळत नसतं. तर बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकट दुःख हे असतं. सगळ्या स्वामी भक्तांना स्वामी महाराजांनी दाखवून दिलं आहे 2024मध्ये की तुमच्यासोबत कोण आहे आणि कोण नाही ते आपल्याला दाखवून दिलं आहे. तर ते 2025 आपल्याला आता कसा आपला जाईल आणि कसा नाही जाणार ते आपण सगळं आपल्या स्वामी महाराजांना सोडायचं आहे. पदोपदी आपल्याला ते दाखवत असतात. तर खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांची सेवा करतो किंवा स्वामी मार्गात आपण येतो त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने स्वामी महाराज आपल्याला दाखवतात की कोण तुमच्यासोबत आहे, कोण तुमच्या पाठीशी आहे. आता आपण सेवा करतो त्याच्यामागे सुद्धा आपला काहीतरी स्वार्थ आहे म्हणून आपण सेवा करतो. म्हणजे प्रत्येक माणूस हा स्वार्थी असतो, कोणी आपल्याला सहज जवळ करत नाही, प्रत्येकाला एक असं काहीतरी म्हणजे स्वार्थ असतो. तर मला सुद्धा स्वामी महाराजांनी दाखवलंय, पदोपदी दाखवलंय की कोण सोबत आहे तुझ्या, कोण. तर तुम्हाला एकच गोष्ट सांगते फक्त, बघा कधीही कोणावर डिपेंड राहू नका. या जगामध्ये आपलं कोणीच नाही आहे असं समजायचं. आपल्या आयुष्यामध्ये आपले स्वामी महाराज हेच आहे आपल्यासाठी, हेच आपले गुरु आहेत, माता पिता आहे, बंधू आहे, सखा आहे, जगाचे पालक चालक मालक ब्रह्मांड नायक स्वामी महाराज आहेत. सगळं काही तेच आहे आपलं, बाकी आपलं कोणीच नाही आहे. हाच एक हेतू मनामध्ये ठेवायचा आहे. तर ज्यावेळेस बघा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये संकट दुःख येतात, अडथळे येतात, खूप अडचणी येतात, त्यावेळेस बघा आपली फॅमिली किंवा आपले इतर किंवा कोण असं म्हणजे किंवा बाहेरचे म्हणजे असं कोणी कामी येत नाही. फक्त आपल्या पाठीशी ठामपणे उभी असते ती म्हणजे आपली स्वामी माऊली, स्वामी महाराज आपले उभे असतात आपल्या पाठीशी. त्यामुळं आपण सहज अशा कोणत्याही गोष्टींचा सामना करू शकतो. त्यामुळं बघा आपण किती मोठं आपलं संकट आलं, दुःख आलं तरी आपण त्या गोष्टीचा सामना करू शकतो. त्यासाठी आपल्याला बघा स्वामी सेवा करणं महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर आपण खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामी मार्गात आहोत, आपण स्वामी सेवा करतोय, कारण स्वामी महाराजांनी आपल्याला ही संधी या जन्मी दिलेली आहे. आणि ही संधी बघा प्रत्येकाला स्वामी महाराज देत नसतात, आपल्यालाही माहीत आहे. तर ज्यांचा स्वामी महाराजांवर विश्वास नसतो ना, तर त्यांना असं वाटतं की आता लई आजकाल चाललंय प्रचार स्वामींचा, नाही का, लई स्वामी स्वामी करतात. पण बघा त्यांना काय माहिती आहे की आपण आपल्याला निवडलं आहे स्वामी महाराजांनी, हे त्यांना निवडलं नाही आहे, तर ही त्यांची कुवत नाही आहे तिथपर्यंत जाण्याची. कारण का आपण जर एक पाऊल टाकलं स्वामी महाराजांजवळ तर ते 10 पावलं आपल्याकडे येणार आहेत. तर त्यासाठी आधी आपण स्वतः गेलं पाहिजे तिथपर्यंत, तेव्हा ते आपल्यापर्यंत येतील ना. तर हे याचं कारण असतं. आपलं काहीतरी पुण्य असणार आहे, काहीतरी कर्म आपले असणार आहे, त्यामुळे आपण स्वामी सेवेत आहोत. त्यामुळे आपल्याला एवढी गोडी लागली स्वामींची, आपण स्वामीमय झालो. तर कधी कधी आहे ना कमेंट येतात ना की अशा की ताई आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही एवढी वर्ष झालं स्वामी सेवेत आहोत, आम्हाला अनुभव स्वामींचे एक पण आले नाही, तुम्हाला कसे येतात? तर आमच्या स्वामी महाराज काही नाराज आहेत का? आमच्यावर पाठ फिरवली स्वामी महाराजांनी, आमची कोणतीच कमी मार्गी लागत नाही. तर एक निस्सीम भक्त म्हणून आपण किती स्वामींची सेवा करतोय, किती विश्वासाने आपण करतोय, ते आपल्या मनाला विचारायचं. मग आपण स्वामी महाराजांना प्रश्न विचारायचा. तर तुम्हाला मी आधी सांगितलं की आपलं जर संकट आलं, दुःख आलं तरच आपण काय करतो, देवाच्या चरणी जातो, देवाला साकडं घालतो, असं करतो. पण ज्यावेळेस आपण सुखात असतो त्यावेळेस आपण विचारू, देवांना विचारू, आपण देवाचं काही करू नाही, आपण करू शकत, असं असतं. तर बघा आपला तेवढा विश्वास असणंसुद्धा महत्त्वाचं असतं. बघा आपण आहे ना सगळेजण आपण स्वार्थी असतो, आपण स्वार्थासाठी सगळे आपण सेवा करतो की स्वामी महाराज माझी ही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मी सेवा करते. आणि जोपर्यंत आपली सेवा होत नाही ना पूर्ण, तोपर्यंत आपल्याला खंत असते मनात की माझी इच्छा पूर्ण होईल का, मी एवढी सेवा करते, तेवढी सेवा करते, मला स्वामी महाराज अनुभव देतील का, माझी इच्छा पूर्ण होईल का, म्हणजे आपल्या मनात असं चालू असतं. मग स्वामी महाराज आपल्याला कसे, तर स्वामी महाराज आपली कशी इच्छा पूर्ण करणार सांगा बरं तुम्ही. तर जो खरा स्वामी भक्त असतो का त्याच्या मनामध्ये असे प्रश्न आलेच नाही पाहिजे. स्वामी महाराजांवर त्यांचा पूर्ण विश्वास पाहिजे, तोच खरा सच्चा भक्त. कारण स्वामी महाराजसुद्धा आपली परीक्षा बघत असतात की किती भक्त किती माझी सेवा करतोय, किती तळमळीने सेवा करतोय, त्याच्या सेवेमध्ये किती सातत्य आहे ते सुद्धा परमेश्वर बघत असतो. जो भक्त प्रामाणिकपणे कष्ट करतो, प्रामाणिकपणाने सेवा करतो, त्या भक्तांवर स्वामी कृपा होते म्हणजे होते. आणि स्वामी महाराज प्रत्येक भक्तांवर स्वामी कृपा करतातच आणि चमत्कारसुद्धा त्यांचा होतो. पण कधी योग्य वेळ आल्यावर, ज्यावेळेस आपण बघा खूप मोठी आशा ठेवू स्वामी महाराजांसमोर की मला हे द्या, हे द्या, हेच द्या, तर अशा वेळेस आपल्याला ते नाही भेटणार. कारण स्वामी महाराजांना माहीत आहे की पुढं जाऊन माझ्या भक्ताला ठेच लागेल, ती गोष्ट त्याच्या नशिबात थोड्याच दिवसापुरती आहे, तर ती गोष्ट आपल्याला स्वामी महाराज देणारच नाही कधीच. पण ज्यावेळेस बघा एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये असते तरच ती आपल्याला भेटत असते, फक्त ती योग्य वेळ आणि योग्य तो काळ आला पाहिजे असा असतो. तर योग्य वेळेला आपल्याला स्वामी महाराज देतात, स्वामी महाराज कृपासुद्धा भक्तांवर करतात आणि स्वामी महाराज चमत्कारसुद्धा करतात म्हणजे करतातच. फक्त आपला विश्वास त्यांच्यावर असणं तितकंच महत्त्वाचं आहे. स्वामी कृपा होणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि स्वामी महाराज प्रत्येक भक्तांवर ही स्वामी कृपा करतच असतात. स्वामी महाराज असाच नाही चमत्कार करत, तर त्यासाठी आपला सुद्धा विश्वास पूर्ण पाहिजे. बरेच जण काय करतात की आता थोडे दिवस देवाचं करायचं, एका देवाचं करायचं, म्हणजे जोपर्यंत येत नाही अनुभव, जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोवर करायची सेवा एका देवाची, नंतर नाही आला तर दुसरा देव पकडायचा. म्हणजे हे कितपत चुकीचं आहे सांगा बरं तुम्ही. तर हे बरेच जण असे करतात, तर हे चुकीचं आहे. तर तुम्हाला मला एकच सांगायचं की बघा, किती तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे येऊ दे, संकट येऊ द्या, तरी तुम्ही असं नका समजू की मी स्वामी सेवेत आहे म्हणून मला अडचण येणार नाही. बघा, असं नसतं. स्वामी सेवेत आपण आहोत तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येणार, संकटसुद्धा येणार, पण त्या संकटाची दुःखाची झळ आपल्याला लागू देणार नाही आपले स्वामी महाराज. ज्याने आपल्या आयुष्यामध्ये ना संकट, दुःख आणि सुख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लिहिलेलंच आहे. तर ज्यावेळेस आपल्याला खूप गरज असते कोणत्या गोष्टीची, तरी कोण आपल्याला मदत करू शकत नाही, म्हणजे करत नाही मदत. आणि आजकाल खरंच कंडिशन अशी आहे की कोणालाच असं वाटत नाही की कोणती व्यक्ती पुढं जावा, म्हणजे असं कोणालाच वाटत नाही. आपल्या माणसांनाच वाटत नाही तर बाहेरच्यांचं तर खूपच लांब राहिलं. आता ज्यांना वाटतं की ही व्यक्ती पुढं जावी तर ती व्यक्ती मदत करते त्या व्यक्तीला, असं असतं. आपल्या स्वामी महाराजांनी कधी असा भेदभाव केला नाही कोणत्या माणसांमध्ये की हा माझ्या जवळचा माणूस आहे आणि तो माझ्या लांबचा माणूस आहे, की हा गरीब आहे का हा श्रीमंत आहे, म्हणजे असा भेदभाव स्वामींनी कधी केलाच नाही. आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगत असते की देव आपलं फक्त कर्म बघत असतो, धर्म बघत नसतो. तर फक्त आपले कर्म चांगले ठेवा, कारण हे कलयुग खूप अवघड आहे कलयुगामध्ये. तर जे स्वामी सेवेत आहे, जे देवाला धरून राहणार आहे तेच टिकणार आहेत. पण आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला असा कोणता संकल्प करायचा आहे, अशी कोणती प्रार्थना करायची आजपासून नवीन वर्षामध्ये, ते तुम्हाला सांगते. तर बघा, स्वामी महाराजांना एकच प्रार्थना करायची, एकच संकल्प करायचा की स्वामी महाराज आजपासून तुम्ही माझ्यासोबत आहे आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यासोबत असाच कायम राहू द्या. आपल्याला हे त्यांना सांगायचं आणि संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा तुम्हाला माहिती तरी मी तुम्हाला आता सांगते. बघा काय करायचं, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं थोडंसं, हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या, फूल घ्या. आणि असं नाही की फुलच पाहिजे का, फूल नसेल तर घेऊ नका, जर असेल फूल तर घ्या. आणि हे पाणी हातात घेतल्याच्या नंतर तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तुम्हाला तर काश्यप गोत्र तुम्ही सांगू शकता. आणि तुम्हाला एकच संकल्प करायचा आहे की आजपासून 2025 हे वर्ष माझ्यासाठी खूप चांगलं जाऊ द्या, तुमची साथ माझ्यासोबत अशीच राहू द्या. तुम्हाला त्यांना सांगायचं की तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहू द्या. आणि स्वामी महाराजांना एकच तुम्हाला सांगायचं की या नवीन वर्षामध्ये 2025मध्ये माझ्याकडनं तुम्ही जास्तीत जास्त सेवा करून घ्या. 2024मध्ये माझी तोडकी मोडकी सेवा जी काही झाली असेल तर मला क्षमा करा, माफ करा, पण आता या 2025मध्ये माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घ्या. माझ्याकडनं नाही 11 माळी होत तर मी निदान एक तरी माळ करेल. माझ्याकडनं स्वामीचे सारामृत 3 अध्याय नाही होत तर मी एक तरी अध्याय वाचेल. म्हणजे तुम्हाला असाच त्यांना संकल्प करायचा की मी दररोज नित्यसेवेमध्ये तारकमंत्र बोलणार म्हणजे बोलणार, असा तुम्हाला संकल्प करायचा आहे त्यांना. फक्त तुम्हाला अखंड शब्द वापरायचा नाही, कारण बघा आपला आता मासिक धर्म वगैरे असतो, परत आपल्याला कुठं गावी जावं लागतात, लग्न असतात, म्हणजे बरेच आपल्याला असे अडथळे प्रॉब्लेम असे येत राहतात. देव आपल्याला बोलत नाही की तुम्ही संसार सोडा आणि फक्त परमार्थ करा, कारण बघा कसं आपण संसार करून आपल्याला परमार्थ हा करायचा असतो. माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घ्या, मी माझ्या संसारामधनं फक्त 5 मिनटं तुम्हाला वेळ देणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की देवांना, स्वामी महाराजांना आपल्याकडनं वेळ पाहिजे असतो आणि तोच वेळ आपण त्यांना देत नसतो. आता विचार करा, आपण जसं सोशल मीडियावर आपण जर काही बघायला लागलो, व्हॉट्सअपचे स्टेटस बघायला गेलो तर आपण किती वेळ आपले सहज निघून जातात, 5-10 मिनटं कळून येत नाही. इंस्टाग्रामवर रील्स बघत गेलो, फेसबुकवर, म्हणजे असं काही बघत मोबाईल एकदा हातामध्ये घेतला 1 तास आपण काही ठेवून देत नाही. तर हे किती योग्य आहे तुम्ही विचार करा. मग 24 तासामधून तुम्ही आपल्या देवांना किती वेळ देता ते तुम्ही स्वतःच्या मनाला विचार. तर आपण विचार करतो की आम्ही एवढी सेवा करतो, एवढं हे करतो, तेवढं ते करतो, तरी आम्हाला प्रचिती येत नाही, अनुभव येत नाही. तर आपण स्वतः देवाची पूजा किंवा देवाची सेवा कोणत्या आपण कोणत्या वेळेवर करतोय, कोणत्या टायमिंगवर, ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि मी तुम्हाला एकच सांगेल की स्वामी महाराजांची सेवा करायला बघा कोणत्याही वेळेचे नियम नाही आहेत, कधीही तुम्ही करू शकता. स्वामी महाराजांना बोलायचं, माझ्याकडनं तुम्ही पारायणसुद्धा करून घ्या गुरुचरित्राचं, ते सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. बघा तुम्हाला सांगते, ज्या घरामध्ये वर्षभरात गुरुचरित्र पारायण हे होतात ना, 2 म्हणा किंवा 3, म्हणजे खरं आपल्याला तसे 7 करायचे असतात, पण बघा आपण 2-3च करतो नाही का. आता स्वामी पुण्यतिथी असेल, स्वामी प्रकट दिन आणि आपलं दत्त जयंती, त्या निमित्ताने आपलं 3 म्हणजे पारायण होतात. आणि आता मी सुद्धा जानेवारीमध्ये गुरुचरित्र पारायण हे करणारच आहे. माझे 3-4 पारायण आरामशीर होऊन जातात एक वर्षामध्ये. तर मी तुम्हाला एवढं सांगते की बघा, एक वर्षामध्ये ज्या व्यक्तीच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण हे होतात, एक होतं किंवा 3 होतात नाही का, किंवा 4 होतात, तर ते पारायण होतात गुरुचरित्र पारायण. आणि तसंच बघा 11 माळी होतात, स्वामी चरित्र सारामृतचे पाठ होतात. त्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, कोणतीही वाईट शक्ती त्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं की आपण फालतू गोष्टींना वेळ देण्यापेक्षा आहे ना, तोच वेळ आहे ना तुम्ही सगळं सोडून द्या, फक्त दिवसातनं 5 मिनटं, 24 तासामधनं फक्त 5 मिनटं तुम्ही देवाला द्या. तर आता या 2024मध्ये तुमच्याकडनं काही गोष्टी झाल्या नसतील किंवा झाल्या असतील तर ते सगळं सोडून द्या. फक्त आता नव्याने करायला सुरुवात करा. 2025मध्ये सगळी सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, जे नवीन सेवेकरी जोडलेले असतात त्यांना असं वाटतं की स्वामी महाराजांची सेवा म्हणजे किती कडक नियम आहे, किती काय आहे. बघा अहो काही नाही, फक्त 5 मिनटं लागतात. 24 तासामधनं आपण फक्त त्यांना 5 मिनटं द्यायचे असतात. जर तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही केंद्रात जावा, आणि जरी नाही वाटलं फक्त तुम्ही गुरुवारी केंद्रात जावा. आणि जरी शक्य नसेल तुम्हाला, तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्ही सगळं काही घरात करू शकता. स्वामी महाराज बोलत नाही की तुमचं सगळं सोडून द्या आणि माझ्याकडेच येऊन बसा, असा कोणताही देव मग ती सेवा मान्य करत नाही. कारण तुम्हाला मी आता सांगितलं, संसार करून आपल्याला परमार्थ हा करायचा असतो. त्यासाठी बघा आपलीसुद्धा तितकी पात्रता असणं गरजेचं असतं. आपण प्रत्येक वेळेस आपण देवाला दोष देऊन उपयोग नसतो, आपल्यासुद्धा काहीतरी चुका असतात. तर आपण सुद्धा आपल्या मनाला विचारलं पाहिजे की मी किती देवाला वेळ देतो दिवसातून. तर तुम्हाला माझं उदाहरण देते मी, आता मी व्हिडिओ बनवते यूट्यूबला. आता हे प्रत्येकालाच आवडत असेल का? नसेल. कारण बघा ते व्हिडिओ असतात 10 मिनिटाचे, कधी 12 मिनिटाचे, कधी 15 मिनिटाचे, कधी 7 मिनिटाचे, किती मिनिटाचे असू द्या, पण तितका वेळ कोण देऊ शकतं का बघायला? नाही देऊ शकत. कारण चांगल्या गोष्टीकडे एखादा वळू शकत नाही, पण जिथं वाईट आहे ना तिथं बरोबर माणूस वळतो, असं असतं, हे कारण असतं. मला तुम्हाला एवढंच सांगायचं की स्वामी महाराजांनी आपल्याला खूप मोठी अशी संधी चांगली दिली आहे. आपण स्वामी सेवेत आहोत, स्वामी महाराज आपल्याकडनं सेवा करून घेतात. त्या संधीचं एक ना एक दिवस आपलं नक्कीच सोनं होणार आहे. एक दिवस असं एवढं देणार ना भरभरून की आपल्याला त्यांच्याकडं काहीच गरज लागणार नाही मागायची. तर आपले स्वामी महाराज कधी बघत नाही की तुम्ही किती सजावट केली आहे, किती डेकोरेशन केलं तुम्ही, परत तुम्ही किती काय कोणत्या गोष्टी केल्या, ते काही बघत नाही. फक्त त्यांना सेवा महत्त्वाची असते. आता बरेच सेवेकरी असे आहेत की त्यांना खूप असे प्रश्न पडतात की आम्ही आता सेवा कशी सुरू करू. अहो काही नाही, स्वामी महाराजांचं सेवा करणं काही लई मोठी गोष्ट नाही आहे. फक्त त्यांचं नामस्मरण करा. तुम्ही जिथं असाल तिथं नामस्मरण करा. आणि बघा, आपल्याला एखादी व्यक्ती भेटली की ताई मी लई अडचणीमध्ये आहे, मी काय करू मला कळत नाही, फक्त आपल्याला त्यांना एकच सांगायला पाहिजे की तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. बघा त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी चांगलं होणार आणि ते पुण्य तुम्हाला भेटणार. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आम्ही स्वामी सेवेत आहोत, आम्ही स्वामी भक्त आहोत, आमच्यावर कोणी कसं जरी वागलं तरी आपण चांगलं वागायचं. स्वामी महाराजांनी आपल्याला एकच शिकवले आपल्या गुरूंनी की कोणी किती जरी तुमच्याशी कसं वागलं, कोणी सपोर्ट करो अगर नाही करो, तरी तुम्ही त्या माणसाच्या जी व्यक्ती तुम्हाला बोलवेल त्या व्यक्तीला तुम्ही मदत करायला जावा. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला संकल्प कसा करायचा आहे, नवीन वर्षामध्ये काय सेवा करायची, तुम्हाला सगळं समजलं असेल. बघा तुम्ही एक पाऊल फक्त तुम्ही टाका स्वामी महाराजांपर्यंत, 10 पावलं तुमच्यापर्यंत ते येणार म्हणजे येणार, हे स्वतः मी शाश्वती तुम्हाला देते. मला सुद्धा खूप असे चांगले अनुभव आलेले आहेत जेव्हापासून मी स्वामी सेवेत आली तेव्हापासून. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, आपल्या आयुष्यामध्ये किती अडचणी, संकटे, अडथळे किती यायचे येऊ द्या, आपल्या पाठीशी आहे ना आपले गुरु स्वामी महाराज आपले आहे ना, बस तो एकच आपण विश्वास ठेवायचा स्वामी महाराजांवर. आजपासून या नवीन वर्षामध्ये आपण सगळेजण सेवा सुरू करू. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.